अलका I V F, वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
काळा पठाणी सूट, काळा चष्मा आणि काळ्या ब्लेझरमधला जो अक्षय खन्ना तुम्ही धुरंधरमध्ये पाहिलाय त्याच्या मागे आणि धुरंधर संपल्यानंतरही एक चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे सरदार अब्दुल रहमान बलोच. धुरंधरमधल्या अक्षय खन्नाच्या डान्स स्टेपचा ट्रेंड बनलाय आणि हा सिनेमा पाहिल्यानंतर नायकाची भूमिका साकारणाऱ्या रणवीर सिंहलाही लोक विसरलेत आणि चर्चा आहे ती फक्त अक्षय खन्नाची. वडील विनोद खन्ना यांच्या पायावर पाय ठेवून सिनेमात आलेल्या अक्षय खन्नाला नव्वदच्या दशकात वडिलांसारखी किमया करता आली नाही, मात्र गेल्या काही वर्षात त्याने ज्या खलनायकाच्या भूमिका साकारल्यात त्याचे एवढं कौतुक होत आहे की त्या सिनेमातल्या लीड ॲक्टरलाही प्रेक्षक विसरून जातात. यापूर्वीच्या छावामधल्या औरंगजेबाची भूमिका असो वा धुरंधरमधल्या रेहमान डकैतची, अक्षय खन्नाने एवढी छाप पाडली की हे एक परफेक्ट कॉम्बिनेशन वाटून गेलं. पण धुरंधरमध्ये अक्षय खन्नाने ज्या रेहमान डकैतची भूमिका साकारली आहे त्याची स्टोरी प्रचंड मोठी आहे, जी सिनेमा संपल्यानंतरही सुरू राहते आणि रेहमान डकैतचं पुढे काय झालं हा प्रश्न प्रेक्षकांनाही पडतो. वयाच्या तेराव्या वर्षी एक ड्रग पेडलर बनलेला रेहमान डकैत पुढे आपल्याच आईची हत्या करून पाकिस्तानातला सर्वात मोठा गुंड कसा बनतो त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धुरंधर सध्या दोनच गोष्टींसाठी हा सिनेमा आपल्या लक्षात येतोय, तो म्हणजे अक्षय खन्नाच्या डान्स स्टेप आणि त्याने साकारलेला रेहमान डकैत. या रेहमान डकैतची स्टोरी सुरू होते एकोणीसशे ऐंशीमध्ये. एक ड्रग पेडलरच्या घरात एकोणीसशे ऐंशीला जन्म घेतलेल्या रेहमान डकैतनेही बापाच्या पावलावर पाऊल ठेवलं आणि तो ड्रग पेडलर बनला. वयाच्या तेराव्या वर्षी पहिल्यांदा त्याने एका व्यक्तीवर चाकू चालवला आणि गुन्हेगारी विश्वात खऱ्या अर्थाने पाऊल ठेवला. तसं पाहायला गेलं तर ज्या लॅरी शहरात रेहमान डकैत लहानाचा मोठा होत होता तिथे गँगवॉर काही नवीन नव्हता. कराचीमधलं सर्वाधिक घनदाट लोकवस्ती असलेल्या लॅरी शहर प्रचंड मागासलेलं आहे. भ्रष्टाचार आणि गँगवॉर यांच्यात अडकलेल्या लॅरीमध्ये शहराचं कोणतंही नियोजन नाही आणि कसलाही विकास नाही. इथले लोक दोन हजार नऊपर्यंत रेहमान डकैत या नावालाही घाबरायचे. लयारी नावाच्या एका झाडापासून कराचीपेक्षाही जुना इतिहास असलेल्या या शहराला ल्यारी हे नाव पडलं. लयारी हे झाड कबरीवर उगवतं आणि गँगवॉरच्या काळात इथे कब्रिस्तानची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. परिणामी लयारी नावाची झाडंही वाढली. या शहरात सिंध प्रांतातले मासेमार आणि बलुचिस्तानमधून आलेले लोक मोठ्या प्रमाणात स्थायिक झाले. पाहता पाहता छोटंसं अशी ओळख असलेलं हे लॅरी शहर, त्याची लोकसंख्या दोन हजार तेवीसपर्यंत नऊ लाखांवर पोहोचली. रहमान डकैतने वयाच्या तेराव्या वर्षी गुन्हेगारी विश्वात प्रवेश केल्यानंतर पुढे दोन वर्षात त्याने आपल्या आईचीच हत्या केली. आईची हत्या केली याविषयी वेगवेगळे तर्क लावले जातात. धुरंधरमध्ये दाखवलं त्याप्रमाणे त्याला आईच्या नात्याविषयी माहिती झाली आणि ते सहन न झाल्याने त्याने आईचा काटा काढला. पाकिस्तानमधील वर्तमानपत्रानुसार वयाच्या एकविसाव्या वर्षीच रहमान डकैत ल्यारीत स्वतःची गँग चालवत होता, ज्यामार्फत तो अपहरण, खंडणी वसुली, हत्या आणि सर्वात मोठा व्यवसाय अवैध शस्त्रांची विक्री असे कित्येक गुन्हे करत होता. जवळपास दशकभर ल्यारीतलं सर्वसामान्य जीवन या गँगवॉरमुळे ठप्प झालं होतं, कारण रहमान डकैत आणि त्याचा शत्रू अशरत पप्पू यांचं गँगवॉर सुरू होता. अठरा जून दोन हजार सहामध्ये पोलीस अधिकारी अस्लम चौधरीने क्वेटामध्ये रहमान डकैतला अटक केली. चौकशीत त्याने एकोणऐंशी गुन्हे कबूल केले, मात्र पाकिस्तान सरकारने ही अटक कधीही अधिकृतपणे जगासमोर दाखवली नाही. शेवटी अस्लम चौधरी यांना झरदारींचा फोन आला आणि रहमान डकैतचा एन्काउंटर न करता त्याला कोर्टात हजर करण्याचे आदेश मिळाले. पाकिस्तान सरकारने ही अटक गुप्तच ठेवली आणि त्याला एका अज्ञात स्थळी ठेवलं. वीस ऑगस्ट दोन हजार सहामध्ये बंदूकधारी तरुणांनी याच अज्ञात स्थळावरून रहमान बलोचची सुटका करून घेतली. नंतर रहमान बलोचने सांगितलं की मी पैसे देऊन माझी सुटका करून घेतली आहे. रहमान डकैत फक्त हे गुन्हे करून आणि दहशत माजून समाधानी नव्हता, तर त्याने राजकारणातही नशीब आजमावून पाहायचं ठरवलं. लॅरी शहर हे पाकिस्तान पीपल्स पार्टी, ज्याची स्थापना पाकिस्तानचे माजी राष्ट्रपती जुल्फिकार अली भुट्टो यांनी केली होती, त्या पक्षाचा बालेकिल्ला हा लॅरी शहर मानलं जायचं. या पक्षाची धुरा पुढे त्यांची मुलगी बेनझीर भुट्टोकडे आली. त्या काळी रहमान डकैत वर्तमानपत्रांमधल्या फोटोतही तत्कालीन गृहमंत्री जुल्फिकार मिर्झा आणि बेनझीर भुट्टो यांच्या आसपास दिसायचा. याचं कारण होतं रहमान डकैतची वाढलेली दहशत आणि लोकांवर असलेली त्याची पकड. राजकारणात एंट्री केल्यानंतर रहमान डकैतने लॅरीमध्ये स्वतःचं एक सत्ता केंद्र तयार केलं. याचं कारण असं होतं की लॅरी शहरात रहमान डकैतशिवाय कोणाचंही काहीही चालत नव्हतं. त्यात तिथे ना कसली यंत्रणा होती ना प्रशासनाची कसली पकड. बेरोजगारीसारखी समस्या प्रचंड गंभीर होती, ज्यावर रहमान डकैतने काम करायला सुरू केलं. त्याने तरुणांच्या हातात बंदुका दिल्या आणि गस्त घालायची ड्युटी लावली. सत्ताधारी पक्षाचा थेट आशीर्वाद होता आणि राजकीय ताकदही वाढते हे पाहून रहमान डकैतने आता सूत्र स्वतःच्या हाती घेण्याचं ठरवलं. त्याने रहमान डकैत हे नाव सोडून दिलं आणि सरदार अब्दुल रहमान बलोच ही नवी ओळख तयार केली. शत्रू असलेल्या गँगसोबतचे संबंधही चांगले केले आणि दोन हजार आठमध्ये पीपल्स अमन कमिटी नावाचा पक्ष स्थापन केला. ज्या रहमान बलोचच्या गँगवॉरमध्ये आतापर्यंत साडेतीन हजारपेक्षा जास्त लॅरीतल्या लोकांचा मृत्यू झाला होता, त्यानेच अमन म्हणजे शांतता नावाने पक्ष स्थापन केला, कारण त्याला आता शांतता स्थापन करायची होती. रहमान बलोचचा पक्ष सत्ताधारी पक्षाचा सहयोगी पक्ष असल्याचंही पुढे सांगितलं गेलं. कराची चर्चाही व्हायला लागली की रहमान डकैत आता स्वतः निवडणूक लढणार आहे. बातम्या तर अशाही छापून यायला लागल्या की आसिफ अली झरदारी, बेनझीर भुट्टो आणि पाकिस्तानच्या राष्ट्रपतींची सुरक्षा ज्या बंदूकधारी तरुणांकडे होती त्याची कमांड रहमान डकैतकडे होती.
आधी गुन्हेगारी आणि नंतर थेट सत्ताधारी पक्षाचा वरदहस्त. रेहमान डकैत प्रचंड ताकदवान बनला. तो ना पोलिसांना घाबरत होता ना सरकारला. मात्र ही राजकीय ताकद वाढत असतानाच एका चकमकीत ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये रेहमान डकैतची हत्या झाली. या एन्काउंटरवर अनेकदा शंकाही उपस्थित केली जाते. रेहमान बलोचचा काटा काढण्यामागे बरीच कारणे सांगितली जातात. पी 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 या झरदारींच्या पक्षाची तो एकतर डोकेदुखी ठरत होता आणि त्याची राजकीय महत्त्वाकांक्षा वाढल्याने पुढे चालून तो अडचणीचाही ठरू लागला होता. धुरंधरमध्ये तो भारतात हल्ले करण्यासाठी शस्त्र पुरवत होता म्हणून त्याचा काटा काढला अशी थिअरी दाखवण्यात आली आहे, जी पाकिस्तानी वर्तमानपत्रांनी नाकारली आहे. धुरंधरमध्ये जी बाजू दाखवली जातीये ती किती खरी किती खोटी याबाबत मतमतांतरे आहेत. मात्र रेहमान डकैतची स्टोरी अक्षय खन्नाने ज्या पद्धतीने साकारली आहे त्याची पाकिस्तानमध्ये जोरदार चर्चा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करायला जरूर विसरू नका. तुम्हीही सिनेमा पाहिला असेल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये जरूर लिहा.